कोल्हापूर लोकसभेच्या आखाड्यात दोन दिग्गज मल्ल उभे आहेत महायुतीकडून आहेत संजय मंडलिक तर महाविकास आघाडीकडून आहेत छत्रपती शाहू महाराज कोल्हापूरचं हेच कुस्तीचं मैदान आता कोण मारणार हे आज आपण पाहणार आहोत जी चोवीस तासच्या बोलबिंदास या कार्यक्रमात

इलेक्शन आहे आता माहिती आहे का तुम्हाला कोल्हापूरच कुस्ती कोण जिंकणार कोल्हापूरपती <laughs> <laughs> शाहू महाराज का संजय मंडली शाहू महाराज जिंकणार शाहू महाराज जिंकणार का बरं म्हणजे कोल्हापूरचा महाराज आहे तो आता मतदान आहे सात तारखेला बर मग <laughs> <माराजा> <laughs> <मद्दाना इसातर> <laughs> कोल्हापूरची कुस्ती कोण जिंकणार तुम्हाला काय वाटतं काय सांगता येत नाही बोला छत्रपती शाहू महाराज शाहू महाराजांची पुण्य आहे त्यांच्यामुळे पाणी मिळालं काय आम्हाला यात आम्हाला माहिती नाही यात आम्हाला माहिती नाही यात आम्हाला माहिती नाही आमच्या इकडे कोल्हापूरची कुस्ती कोण जिंकला हा शाहू महाराज शाहू महाराज आमचा राजा तो कोल्हापूरची कुस्ती कोण जिंकलं तुम्हाला काय ধনুষ <laughs> কোন <laughs> कोल्हापूर म्हटल्यावर शाहू महाराज इकड मतदानायच तर केलं माहिती शाहू महाराज जिंकणार तुम्हाला जी काय करतोय काय करतो ते खसा तुम्हाला काय करतो ते कसा पण कोल्हापूरची कुस्ती कोण तुम्हाला वाटतं शाहू महाराज शंभर टक्के पूर्वजांनी हे केलंय म्हणून कोल्हापूरचं नाव आहे आम्हाला सकाळी जाऊन दुपारी उठणारा कोण खासदार नाही तात्काळ उभी तर खासदार मला काय मी एवढे हे जात नाही राजकारणातील नाही आहे मी मतदान तरी मतदानांचा मोदींना